पोलीस पाटील संघटनेच्या वतीने पिंजर पोलीस स्टेशनच्या वनाधिकाऱ्यांना निरोप. बार्शी टाकळी प्रतिनिधी. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. पैकी पिंजर पोलीस स्टेशनचे PSI Bandu Meshram, ASI Rajiv Wankhede, Ramesh Patil Khandare या तीन अधिकाऱ्यांना पिंजर सर्कल पोलीस पाटील संघटनेकडून निरोप देण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ठाणेदार गंगाधर दराडे हे होते. पिंजर पोलीस स्टेशनमधील PSI आणि काही ASI लोकांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यामुळे या सेवा देणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने पिंजर सर्कल पोलीस पाटील संघटनेच्या वतीने एका छोटेखानी कार्यक्रमात त्यांना निरोप देण्यात आला आहे. या पोलीस अधिकाऱ्यांनी चांगली सेवा दिल्यामुळे त्यांचा सन्मान करण्यात आलाय. रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस पाटील संघटनेने आणि पत्रकार संघटनेने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ठाणेदार गंगाधर दराडे होते, तर व्यासपीठावर सत्कार मूर्ती म्हणून PSI Bandu Meshram, PSI Rajiv Wankhede, Ramesh Patil Khandare हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकार प्रदीप गावंडे, डॉक्टर संजय चव्हाण, अकोला चीफ पत्रकार दीपक जाधव, ईश्वर राऊत आणि ॲडव्होकेट तथा समाजसेवक महेश घनघाव आदी मंडळी उपस्थित होती. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष ठाणेदार गंगाधर दराडे यांचे स्वागत पोलीस पाटील संघटनेतर्फे आणि पत्रकार संघटनेतर्फे करण्यात आले. त्यानंतर पिंजर येथून पातूर पोलीस स्टेशनला बदलून गेलेले PSI Bandu Meshram आणि पिंजर येथून माणा पोलीस स्टेशनला बदली झालेले PSI Rajiv Wankhede, तसेच पिंजर येथून अकोला सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला बदलून गेलेले ASI Ramesh Patil Khandare या अधिकाऱ्यांना पोलीस पाटील संघटनेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी पोलीस पाटील नंदकिशोर महाले, बाबू राठोड, गणेशराव नानोटे, गणेशराव इंगोले, विजय पाटील ठाकरे, त्र्यंबक सरोदे, राजेश येवले, संजय नीलखंड, संजय गायकवाड, प्रल्हाद खंडारे, छबिले पाटील, राम देशमुख, प्रवीण महल्ले, महल्ले पाटील, विकास काटे, कैलास गाढवे, सुधीर राऊत, सतीश राऊत, देवानंद सुरडकर, गजानन हजारे, अंबादास राठोड, विक्रम देशमुख, विनायक इंगळे, बंडू खराटे या पोलीस पाटील लोकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेशराव नानोटे पोलीस पाटील यांनी केले होते, तर संचलन विजय पाटील ठाकरे यांनी केले होते. पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस अधिकाऱ्यांना निरोप. पिंजर पोलीस स्टेशनमधून बदलून गेलेले PSI Bandu Meshram, ASI Rajiv Wankhede, Ramesh Patil Khandare व इतर काही पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या इतरत्र ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळे रविवारी सकाळी पत्रकार संघटनेच्या वतीने निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. उपरोक्त तिन्ही अधिकाऱ्यांनी पिंजर येथे प्रामाणिकपणे लोकांची सेवा केल्याबद्दल त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी ठाणेदार गंगाधर दराडे, पत्रकार प्रदीप गावंडे, डॉक्टर संजय चव्हाण, अकोला चीफ पत्रकार दीपक जाधव, पत्रकार ईश्वर राऊत यांच्यासह पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रसंगी येथून बदलून गेलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे सेवा केल्याबद्दल पत्रकार प्रदीप गावंडे यांनी त्यांच्या कामाचे कौतुक केले, त्यांची प्रशंसा केली. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.